मंडळी, माणसाच्या आयुष्यात संकटरूपी वादळे येतच असतात. त्यांना घाबरून आपला तोल न ढळू देता त्यांचा सामना कसा केला पाहिजे हेच या कवितेतून सांगितले आहे. चला तर, शीर्षक आहे लढायचं आहे. होत असतील असह्य वेदना तरी तुला लढायचं आहे. होत असतील असह्य वेदना तरी तुला लढायचं आहे. हिम्मत मित्रा हरू नकोस, इतरांसाठी जगायचं आहे. होतील कष्ट सोस काळा, त्याशिवाय नाही पर्याय. होतील कष्ट सोस काळा, त्याशिवाय नाही पर्याय. धीर धरून चाल पुढे, हाच आहे जालिम उपाय. सगळ्याच गोष्टी सांगू नको, त्या काही मनात ठेव. सगळ्याच गोष्टी सांगू नको, त्या काही मनात ठेव. मिळेल तुला नवीन मार्ग, डोकं जरा शांत ठेव. असतात काही यक्ष प्रश्न, ते पण सुटले जातील. असतात काही यक्ष प्रश्न, ते पण सुटले जातील. दुरावलेले आप्त देखील तुझ्यासाठी एक होतील. स्वप्न तुझी होतील पूर्ण, त्यांना तू सोडू नकोस. स्वप्न तुझी होतील पूर्ण, त्यांना तू सोडू नकोस. ठेव त्यांना हृदयाच्या कप्प्यात, तू मात्र खचू नकोस. संकटांना सांग ओरडून, त्यांना म्हणाव जा निघून. संकटांना सांग ओरडून, त्यांना म्हणाव जा निघून. धाडसी होशील तरच मित्रा, ते येणार नाहीत फिरून. वाट जराशी बघ मित्रा, दाखवशील काही करून. वाट जराशी बघ मित्रा, दाखवशील काहीतरी करून. ईश्वर हा जागाच आहे, यश देईल तो वरून, यश देईल तो वरून. धन्यवाद.